रुमाल वापरणार आहे.
अरे उठ, आजीला ओवाळायचं. गिफ्ट माझ्याकडे दिलं तर चालतंय की.
घे की मग.
तर हे पहा, आज आईसाहेबांचा वाढदिवस असल्या कारणाने इथं घरात होममेड केक चालू आहे, स्वाती बनवत आहे. आणि इथं ते काय आहे?
काय बीट करायला लागले, whip cream.
Whip cream beat करायला इथं. आणि हे काय?
पायपिंग बॅग, हे डार्क कंपाऊंड आहे.
डार्क कंपाऊंड चॉकलेटचं मेल्टिंग केलेलं आहे.
आणि हा.
आणि आता ते ह्याच्यावर न्यूट्रेला केक बनवत आहे, तर त्या तयारीत आहे ती, पाहू शकता.
न्यूट्रेला केक करणार आहे.
आता ते कशी बनवते ते पण आपण बघूया पुढे. तर हे पहा, इथं न्यूट्रेला केक तयार होत आहे. तर केकची प्रोसेस अशी आहे. ही जी व्हिप क्रीम आहे त्याला फेटाळून असं क्रीम बीट करून ही क्रीम तयार केलेली आहे.
बीट करून.
आणि आता ते स्पंज, कसले स्पंज का
हा.
केकचे कसले स्पंज ठेवलीस ते?
बेस.
बेस, हां बेसचे स्पंज ह्याच्यात कट करून ठेवलेले आहेत आणि त्याच्यावरनं हे क्रीम लावायचं काम चालू आहे.
ही न्यूट्रेला क्रीम आहे.
ही न्यूट्रेला क्रीम आहे, पाहू शकता. ही पण अजून त्याच्यावर सेट करायची आहे, म्हणजे सजवायचं आहे. तर अशा तऱ्हेने केक बनवायचं काम चालू आहे. आणि आता केक पूर्ण झाल्यावर मी तुम्हाला दाखवतो कसं झालंय, काय झालंय. तर फायनली हा केक स्वातीने तयार केलेला आहे घरात, पाहू शकताय. तर ह्या पद्धतीने हा कुठला म्हणलीस?
न्यूट्रेला केक.
न्यूट्रेला केक झालेला आहे, तर पाहू शकता.
सिम्पल डिझाईन केली आहे, कारण अजून स्वयंपाक करायचा आहे.
तेरी उंगली पकड़ के चला.
तर इथं सगळीजण वाट बघाल्यात केक यायची, अजून केक आलेला नाही. आईसाहेब बसलेले आहेत इथं आणि आता स्वाती जाऊन केक आणल, पण अजून आमच्या काकू वगैरे यायचे आहेत म्हणून थांबलेलो आहे आम्ही सगळीजण. तर ही पोरं बघा सगळी अशी लाईनीनं बसलेली आहेत केक खायच्या नादाला. केक पाहिजे ना केक. खाली बसा रे. फायनली केक आलेला आहे, अजून एक?
सगळी त्या लाईटीला.
एकच आहे.
साधा पण केलाय हो, तो नंतर कापते. झालाय घट्ट आता फ्रीजमध्ये.
तर हा आईस केक केलेला आहे आईंसाठी.
काय म्हणलं?
लाईटी लाव म्हणलं, ते फोटो काढायला. अजून लाव खालचा.
आता आलो क्लॅरिटी.
लाव, झुंबर पण लाव.
सगळंच लाव.
आवाज आला ह्याच्यात काहीतरी. हा.
ते ट्यूबच बदली करायला लागतं मला वाटतं आता.
ट्यूब नाही, हे बटन दाबल्यावर आवाज आला.
मग एका वळीने तू दाब तरी सगळ्या लागतात.
ते एलईडीच हे.
हा, ते खाली निघाले ती एलईडीच. काल आम्ही ते हे सगळ्या भिंती झाडून.
हे बघा, आमची पलक आलेली आहे.
अरे इथं ते पोरांचं आहे ना काय ते तिथे
अरे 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 पलक पलक, काय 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 व्हिडिओ मध्ये रडायचं नाही बाळा.
व्हिडिओ द्यायला रडायचं नाही.
बघू बघू तोंड कसं केलंय पलकने.
जाताना गावात गावात जाताना
ओके.
ते नाही शिवायला.
ओके.
नाही, आपल्या तिथं आझाद चौकाच्या डाव्या बाजूला.
ओके.
पलक.
छान छान.
बाळाचा आहे.
मला वाटलं ते तसंच घेतलं ना.
भोसले ना हो. त्यात काय तर
नाही, हे ऑफिशियल.
हॅपी बर्थडे केला दिला तू? हॅपी बर्थडे करा.
Happy birthday to you Palak.
नाही नाही, सेट नाहीये, सगळं वेगळं वेगळं.
काय बोला?
राहून दे, राहून दे, त्याला बनवाय त्या करते की नमस्ते.
हे नाही मग इथं
नमस्ते करा.
नमस्ते.
जेवढे होते तेवढे चिटकून आलोय.
पलक.
नमस्ते.
मला चिटकून चिटकून लावायचं होतं ते इथपर्यंतच
नमस्ते.
केक लक्ष आमचं.
आलं. पहिला लावून बघितलं.
अरे ये ना. ए, तुम्ही दोघं एका बाजूला या रे, पप्पा एका बाजूला. बस ना थोडा वेळ.
बसा की काय भाव जात नाही एवढा.
माझ्याकडे ये, बर्थडे करा माझ्याकडे ये म्हणतो आणि बसायला काय लाज वाटायला का?
हा कळत नाही.
हा.
कळतंय की.
आवाज वाढला झाला.
आज
केक बनवला.
काल तिनं हे एक्स्ट्रा खाल्ली रे.
बिर्याणी.
नाही नाही, कच्ची दाबेली एक्स्ट्रा खाल्ली,
कच्ची दाबेली.
ताकद वाढली का?
नाव गेली दाबेली का दाबेली दाबेली का दाबेली?
त्यामुळे आवाज जास्त आहे.
कच्ची दाबेली.
म्हणून दाब वाढलाय.
जरासं
त्यामुळे दाब द्यायला मला.
जरासंच घेतलंय.
गोड आहे ते लय.
पिटा पिटा राहील.
कच्ची दाबेली म्हणायचं काय त्यांना?
राईट.
कच्ची दाबेली.
काय झालं?
त्यात कच्चे घालतात ना सगळं.
काय हसायला तरी हसून येत नाही.
Happy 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 वाला बर्थडे.
Thank you.
आता माझं गिफ्ट गिफ्ट आता साडी दाखव.
मला बर्थडे तिला काढून.
यस, का मावशी जरा
मगाचं पण
पाय पड.
वरती की आवडा ताट नाही घेऊ देत.
तुम्ही ओवाळा.
मस्त हातात जरा मी पाय पडते जरा.
Sorry sorry.
असून.
नाही नाही, मी मार्कून
सुखी राहा, सुखान संसार.
नो बॉल होता. किती चालला?
काय बघितलं?
नो होता बॉल, नो दिलाच नाही. आणि नो दिलाच नाही. उभा स्टँड प्ले स्टँडच.
बाई, अंगठीच काय मला येत नाही.
नाही, राहून दे, राहून दे.
वाढीत बाई वहिनीला.
हम्म.
जर
आम्हाला साथ द्यायला तुम्ही राहा.
साखर कुठं आहे? इथं काय आहे?
बर्फी आहे.
परत
दिवा.
इथलं सगळं उठले तर ते चालली.
थोडं बाहेर स्टॉप कर.
खाऊन पिऊन आता व्यवस्थित आल्या.
अरे उठ, आजीला ओवाळायचं. गिफ्ट माझ्याकडे दिलं तर चालतंय की.
घे की मग.
सगळ्यांनी
दाद्या, सगळ्या फोटो काढा हा.
खेळते की.
तू कशी का बाई? काल तुझा बर्थडे झाला.
आता ते तांदळाचे वरचे भिजवलं नाही,
गाळून पातळ पेस्ट केली तरी चालेल.
गाळून नाही, एकदम बारीक केलं म्हणजे गाळायची गरजच नाही त्याला आता.
पण हे पूजा.
हा.
घाल त्याच्यात, खाऊच वाटतंय मग.
मग काय देऊन गेली का? मावशी देऊन गेली का? शनिवारीच काय? काय आणू नको राधिका, हाय पोरीन पाठवले सगळं.
2 वर्ष स्पिनर खेळले. होयच की साई नाही आई आरशी.
मोठ्या बहिणींचा मान.
अरे अरे घेऊन टाकलं.
ऑलरेडी मी दिलेलं आहे ते थोडंसं.
त्यातलं माझी शुगर उद्या चेक करायला जाणार आहे.
म्हणून केक खाणार आहे.
बा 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 बा.
उद्या शुगर चेक करणार आहे.
बाबा.
हो, सकाळी आपला चहा.
बाबा या, या,
हे ते काय?
तुम्ही व्हिप क्रीम करताना त्यात हे टाकता ना, थोडं साखर टाकता ना?
नाही नाही नाही.
Thank you.
हळूहळू हा.
तुझ्या पाणी नाही आलं.
काय म्हणायचं?
पिढा पिढा.
जाऊन दे बहीच.
आडीविडी जाऊ दे बाईचा राज.
Thank you. असं म्हणायचं.
आडी.
सारखं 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 म्हणून
तुम्ही ओवाळता का?
ऐक नाही, सारखं सारखं म्हणायला पाहिजे ते.
ए.
ये तो सच है कि भगवान है, मगर फिर भी अनजान है।